समस्त आंबेडकर प्रेमींची एक मागणी होती की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा वाजत गाजत अशा थाटामाटात Udgir नगरीमध्ये बसवना बसवता आला पाहिजे होता. तरी काही राजकीय मंडळींनी मध्यरात्री पुतळा आणून बसवण्याचं एक काम केलेलं आहे. आम्ही त्याचं सुद्धा स्वागत केलं. तरी आमची एक मा प्रमुख मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा म्हणजे तमाम मानवतावादी ज्या जीवनाचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचीच प्रेरणा आहे. त्याच्यामुळं समस्त उदगीरकरांच्या वतीने पाहणी करून पुतळ्याचं अनावरण करण्यात यावे ही प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी की आम्हाला मागणी होती की बाबासाहेबांचा पुतळा हा मध्यभागी बसला पाहिजे. आमदार साहेबांनी सगळ्यांना आग्रह करून सांगितलं की बाबा पुतळा आंबेडकरचा पुतळा हा मध्यभागी बसू शकत नाही, कारण त्याचं कारण काय आहे की जागा कमी पडेल. त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला सगळ्या समाजाच्या वतीने एक शब्द दिला होता की अशोक स्तंभ हा मोठ्या प्रमाणामध्ये उभा करून देऊन आम्ही तुमच्या समा आमच्या समाजाची मान कशी उंचवेल असा एक अशोक स्तंभ भव्य दिव्य पुतळ्याच्या अनावरणाच्या अगोदर बसवून बसवून देऊ, एवढे का आम्हाला सूचना केली होती साहेबांनी. तेवढं काम त्यांनी साहेबांनी पूर्ण करावं ही नम्र विनंती.